हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सत्तावीस सप्टेंबरला घात हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. खरं तर या सिनेमाचा ट्रेलर अतिशय रॉ आहे, विषय सेन्सिटिव्ह असला तरी तो उत्तमपणे हाताळला गेला आहे हे आपण जेव्हा मगाशी डिरेक्टर सरांशी बोललो त्याच्यातनं आपल्याला कळलं. आत्ता माझ्यासोबत या सिनेमातले मुख्य कलाकार आहेत ते म्हणजे मिलिंद सर आणि सुरुची. खूप स्वागत तुमच्या दोघांचं Rajshri Marathi मध्ये. बरं, एकतर मला हे खूप अनएक्सपेक्टेड आहे की मी तुमच्या दोघांना एकत्र फ्रेममध्ये घेऊन इंटरव्ह्यू करते. कसे आहात?
खूप मस्त, खूप छान आणि आता तर खूप एक्सायटेड.
येस. मिलिंद सर कसे आहात?
मी उत्तम आहे आणि एक्सायटेड आहे या फिल्मबद्दल, कारण चार पाच वर्षांनी ही फिल्म आता पडद्यावर येणार आहे.
येस.
त्यामुळं आणि खूप मनापासून सगळ्यांनी काम केलेलं आहे या सिनेमात, त्यामुळं उत्सुकता आहे. मी अजून फिल्म बघितलेली नाही, त्यामुळे मला पहिल्याच दिवशी प्रीमियरलाच बघेन मी पिक्चर.
येस. आणि नावच या चित्रपटाचं असं आहे घात. आपण चार वेळा विचार करू हा शब्द बोलायच्या आधी आणि तेच आहे आपल्या चित्रपटाचं नाव. तुम्ही जेव्हा नाव ऐकलं काय सगळ्यात पहिले काय विचार आला होता डोक्यात?
मी खरं तर नाव नंतर ऐकलं, मी गोष्ट पहिले ऐकली होती. आणि ज्या दिवशी मी ऑडिशनसाठी गेले होते, मला मला एक फोन आला ऑफिसमधून आणि मला काहीच कल्पना नव्हती. एक ऑडिशन द्यायची आहे जाऊन, कसली आहे, काय आहे, काय स्टोरी असणार आहे, काही काही माहीत नाही. आणि मी कधीच प्रथमदर्शनी फोनवर नाही विचारत, तर त्यामुळे गेल्यानंतर मी ऑडिशन दिली. सिलेक्शन झाल्यानंतर मला त्याची स्टोरी कळली आणि ती स्टोरी मला प्रचंड आवडली, कारण एका ॲक्टरसाठी असं काहीतरी करायला मिळणं एक ॲक्टर म्हणून is is a blessing. आणि असं काहीतरी आपल्या वाट आपल्या वाट्याला येतं आहे म्हटल्यानंतर मी खूपच एक्सायटेड होते. आणि त्यानंतर ह्याचं नाव मला कळलं, घात असं असणार आहे. आणि ऑफकोर्स त्या फिल्मला साजेसं नाव आहे ते, तर आता ते फिल्म बघितल्यानंतर सगळ्यांना कळेलच.
येस. मिलिंद सर, काय तुमचा विचार होता की काय first impression is always last impression, तुमच्या काय डोक्यात विचार आला जेव्हा घात हा शब्द ऐकला?
मला क माहीत होतं की हा वेगळा विषय. मी ह्या कथेबद्दल चर्चा ऐकली होती. मी नागपूरला एका शूटिंगला गेलो होतो तेव्हा हीच एक शॉर्ट फिल्म होती, तेव्हा एक वीस मिनटाचं कॅप्सूल होतं, त्याच्याबद्दल खूप चर्चा होती.
हो हो.
पण त्याचा मोठा सिनेमा होईल असं वाटलं होतं. आणि जेव्हा मोठा सिनेमा झाला आणि त्यासाठी आपलं नाव आहे तर आपण करतोय म्हटलं तर मला बरं वाटलं. या सिनेमाची जी उपलब्धी आणि महत्त्वाची गोष्ट आहे जी अंडरलाईन करण्यासारखी, या सिनेमाची पटकथा म्हणजे मराठीमध्ये अशा प्रकारची मांडणी होत नाही. म्हणजे खंड एक किंवा अध्याय एक, अध्याय दोन, अध्याय तीन, आणि <clears throat> Marathi cinema मध्ये मध्ये ना काट टाकतो, मध्ये मध्ये पुन्हा झोपतो, असा असा मराठी सिनेमा आहे तो. हा पुन्हा काट टाकणारा एक जो काळ येतो ना, त्यातला हा सिनेमा आहे. आणि हिरो हिरोईनच्या आसपासच सिनेमे फिरतात सगळे आली येऊन जाऊन पुन्हा आपण तेच कॅप्सूल पुन्हा पुन्हा मांडतो. पण ही निराळ आहे, ही माणसांची गोष्ट आहे, माणसांच्या जगण्याची गोष्ट आहे, त्यांच्या अस्तित्वात असण्याची आणि अस्तित्वात नसण्याची ही गोष्ट आहे आणि निराळी आणि पटकथा फार प्रेमात पाडणारी आहे तुम्हाला.
अगदी. पण जसं मी सुरुवातीलाच म्हणाले की तुमच्या दोघांना मी कधी एकत्र फ्रेममध्ये येऊन इंटरव्ह्यू करेन हे मी एक्सपेक्टही केलं नव्हतं. सुरुची, जेव्हा तुला कळलं की सर आहेत आणि सरांना जेव्हा समजलं की सुरुची आहे, काय म्हणजे एक असतं ना की आपल्याला आपल्या कोस्टारबद्दल कम्फर्ट असतो किंवा ताकदीचा कोस्टार असेल की थोडंसं परफॉर्मन्स प्रेशर पण असतं, राईट? मला तुमच्या दोघांबद्दल जाणून घ्यायला आवडेल. आपण हिरो हिरोईन आहोत किंवा आपण एकमेकांच्या अपोजिट आहोत हे जेव्हा सांगितलं, हे कळलं, सुरुची काय सगळ्यात पहिले थॉट?
मला कास्ट कळल्यानंतर, मला त्यांचं नाव कळल्यानंतर मला खूप छान वाटलं ऑब्व्हियसली, कारण मी त्यांना पडद्यावर बघितलं आहे, मोठ्या पडद्यावर बघितलं आहे, त्यांना डेली सोपमध्ये बघितलं आणि कायम त्यांनी वेगळ्या भूमिका केल्या आहेत. त्यांनी कधीच म्हणजे एक नॉर्मल आपल्या जशा असतात, ज्या असतात की एक अशा अशा भूमिका आहेत ज्या टिपिकली, हां, तर पण ते विलन पण त्यांचे प्रत्येक भूमिक भूमिका जी असते त्यांची ती वेगळी असते.
एक विलन आहे असं असतं.
म्हणजे एक विलन हा दुसऱ्या वि विलनपेक्षा फार वेगळा असतो. त्यामुळे त्यांचं काम बघायला खूप मजा आली आहे मला कायम. आणि त्यांच्यासोबत काम करायचं म्हटल्यानंतर ऑफकोर्स दडपण होतंच आणि स्वतःची तयारी आपल्यालाही कुठेतरी तेवढी केली पाहिजे असंही डोक्यात होतं. पण त्यांना भेटल्यानंतर, त्यांच्याबरोबर काम केल्यानंतर एक पर्सनॅलिटी म्हणून, म्हणजे तुम्ही जर त्यांच्याकडे बघितलं तर तुम्हाला कदाचित हा विचार येईल की यांना कसं अप्रोच होऊया का आपण, पण त्यांनी एकदा बोलायला सुरुवात केली की I think ते फार गोड व्यक्तिमत्व आहे खरं तर. ते तू पण आता बोलल्यानंतर तुला तुला ते कळत असेल की बोलल्यानंतर ते फार असे छान, खूप ॲट ईज तुमच्याकडून काम करून तेच घेतात, म्हणजे ते कळतही नाही. आणि आमचं सेटवर पण I think मला जितकं लक्षात आहे आमचेच सीन्स मॅक्सिमम होते, म्हणजे माझे त्यांच्याबरोबरच होते, पण खूप ॲट ईज काम झालं आणि मला खूप मजा आली त्यांच्याबरोबर काम करायला आणि त्यांच्याकडून बरंच काही शिकायलासुद्धा मिळालं. त्यांचा सेटवरचा वावर खूप सहज, छान आणि खूप असा खेळीमेळीचं वातावरण ते करतात सेटवर. सो मला फार मजा आली पर्सनली.
Yes sir.
मुळात आता ह्याला हिरो हिरोईन कसं म्हणायचं <laughs> हा एक विषय आहे. आणि मी जेव्हा नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला दिल्लीला नगरहून गेलो होतो तेव्हा मला कधी वाटलं होतं माझ्यासारखा माणूस हिरो होईल. तुमची चार इंचाची मान असते, तुमची अठ्ठावीसची कंबर असते, <laughs> तुम्ही जेव्हा नवीन नवीन येता मुंबईमध्ये. पण मला वाटतं ओमपुरीसारख्या माणसांनी हे सगळे हे तोडून टाकले आणि पुन्हा ते माणसं सिनेमाचे हिरो व्हायला लागले. राहिलं सुरुचीबद्दल तर आम्ही म्हणजे पहिल्यांदाच काम करतो, पण मी त्यांचं काम आधी बघितलं होतं, मी त्यांना टेलिव्हिजनवर बघितलं होतं. अलीकडे बघा बघा मी कसं काम करतो असं एक हे असतं. म्हणजे आपण साधं उदाहरण म्हणतो की समजा माधुरी दीक्षित आणि ऐश्वर्या राय एका फ्रेम फ्रेममध्ये नाचतात डोला रे डोला गाण्यामध्ये, तर माधुरी दीक्षित नाचतात आणि ऐश्वर्या म्हणतात बघा मी कशी नाचते. <laughs> तो तो अभिनयातला हा फरक असतो की काही लोक ॲक्टिंग करतात, काही लोक करून जातात, त्याला लोक ॲक्टिंग म्हणतात. तर तसं यांचं आहे की ते एक सहजता असते, कामाला भेटण्याचं एक एक अप्रोच करण्याची पद्धत असते की आपण ते किती बॅलन्स केलं पाहिजे की तेवढंच तेवढंच आहे, त्याच्यापेक्षा एक जास्त नाही, त्यापेक्षा एक कमी नाही, ते तेवढंच झालं तरच मजा आहे त्याची. म्हणजे आपण म्हणतो की एखादा पॉज खूप लांबला की मग मग संपलं त्याचं काय, तो तेवढाच यायला पाहिजे. तसं अभिनयाचं तोलून मापून जेवढ्याच तेवढं जेवढं पूरक पूरक आणि पोषक आहे आणि आवश्यक आहे <clears throat> आणि जे लागू पडणार आहे तेवढंच त्यांनी केलं. त्यामुळे ते पहिल्यांदा काम करूनसुद्धा म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे नव्याने आणि आलेले आहेत आणि हे करायला, ते ते अनुभव दिसतो तुमचं काम होत नाही.
खरंच.
खूप लोकांना अनुभवातनं हळूहळू काम येतं, काही लोकांना जन्मदत्त समज असते, ती यांच्याकडे.
किती मस्त. पण मी जेव्हा मगाशी सरांशी, छत्रपाल सरांशी बोलली ना, त्यांनी मला सांगितलं की पूर्व विदर्भामध्ये याचं शूटिंग झालंय आणि मग तो नक्षलवादी एरिया, तिथे शूट किंवा ती भाषा, हे बोलायला जरी मला सोपं वाटत असलं तरी ऑब्व्हियसली परिस्थिती अजिबात सोपी नसणार.
<laughs>
त्यात एक अख्खं तीस पस्तीस दिवसाचं स्केड्यूल करायचं शूटिंगसाठी. मनाची तयारी इथे फार महत्त्वाची की आपल्याला त्या लोकेशनला जाऊन शूट करायचं आहे. हे तुम्हाला जेव्हा सरांनी सांगितलं की आता आपल्याला जायचं आहे तिथे, एक ॲक्टर ॲक्टर म्हणून आपली तयारी असते आणि एक आपल्या मनाची तयारी असते, राईट? तुमच्या बाबतीमध्ये माणूस म्हणून तयारी, तुमच्या बाबतीमध्ये काय होतं? कारण वर्कशॉप झाले तुझे त्या भाषेसाठी म्हणा किंवा तो लुक डिझाईन झाला, सुरुची तो सगळा एक्सपिरियन्स सांग, काय काय तयारी केली?
एकतर माझ्यासाठी गोष्ट ऐकल्यानंतर, सिलेक्ट झाल्यानंतर दोन मेजर चॅलेंजेस होते. पहिलं म्हणजे तसं दिसणं, म्हणजे दिसणं म्हणजे ते कन्व्हिन्स होणं लोकांना, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती झाडी भाषा. मी कधीच ह्याच्यापूर्वी नागपुरी भाषेतसुद्धा बोलले नव्हते, ऐकले ऐकलं होतं पण मी असं कधी कॅरेक्टर केलं नव्हतं कुठलं, तर त्यामुळे ती भाषासुद्धा माझ्यासाठी नवीन होती, चॅलेंज होतं एक खूप मोठं. आणि आम्ही गेलो होतो वर्कशॉपसाठी सुद्धा, तर त्या वर्कशॉपसाठी आम्ही लिटरली बऱ्याच नक्सलाईट एरियाजमध्ये गेलो होतो आणि तिथे आम्ही लोकांना जाऊन भेटलो, त्यांचा अनुभव बघितला, त्यांच्याशी बोललो, ती भाषा ते कस कशी बोलतात, त्यांचा वावर कसा असतो, ते कामं कशी करतात, लिटरली हे आम्ही त्या तेवढ्या दिवसात बघितलं. आणि डेफिनेटली ते चॅलेंज होतं असं खूप स्ट्रॉंगली मला वाटत होतं. नंतर मग हळूहळू त्याच्यावर एक अभ्यास केला गेला आणि मला असं वाटलं की एकतर त्या ज्या बायका असतात त्या बायका फार, त्यांचा चेहरा फारच इनोसंट असतो, खूप इनोसंट असतो. त्यांचे डोळे असे लाईट ब्राऊन कलरचे म्हणजे मॅक्सिमम, आणि फार इनोसन्स चेहऱ्यावर. आता मला माहिती नाही तो इनोसन्स <laughs> कितपत आणू शकले, पण एक कॅरेक्टर वाईज आपण जेव्हा बघतो तेव्हा मी त्यांना सजेस्ट केलं होतं की आपण लेन्सेस पण लावूया का लाईट ब्राऊन कलरचे, त्यांनी काही होईल म्हणजे मदत होईल कॅरेक्टरमध्ये. पण खूप वेगळा आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. मी जसं मगाशी म्हटलं की ही फिल्म एक सामान्य फिल्म नाही आहे की आपण काय म्हणतो एक एखादी फिल्म आली आणि ती गेली अशीवाली ती फिल्म नाही आहे. एक ॲक्टर म्हणून अशी फिल्म, असं कॅरेक्टर करायला मिळणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि असं कॅरेक्टर मी पहिल्यांदा करते आहे, त्यामुळे कुठेतरी थोडीशी धाकधूक पण आहेच.
येस, मिलिंद सर, तुमच्यासमोर कोणतं चॅलेंज होतं? अभिनयाबद्दल मी ऑब्व्हियसली नाही विचारणार. हा सिनेमा करताना किंवा त्या भागात जाऊन शूट करताना काय सगळ्यात मोठं चॅलेंज तुम्हाला वाटलं?
मला यांनी चॅलेंज दिलं होतं छत्रपालने. आता ही भाषा जी आहे ही मी बोललेलो आहे बऱ्याच सिनेमात, त्याच्या आधी बाबू बँडबाजा आणि ह्या सिनेमात बोललेलो आहे, जवळपास तीच भाषा. त्यामुळे ती तो हेल तो लहेजा पकडायला फार वेळ नाही लागला. त्यांनी चॅलेंज दिलं होतं मला की थोडं वजन कमी करायला पाहिजे, थोडं पोट कमी करायला पाहिजे. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की ही जी माणसं आहेत ही ही माणसं चालतात, त्यांच्याकडे गाड्या नाही आहेत, त्यांच्याकडे मोटरसायकल नाही, त्यांच्याकडे जीप नाही, हे मैलोन मैल चालत असतात, ह्या राज्यातून त्या राज्यात, त्या पायीच आहे, पळतात आणि चालतात, त्यामुळे त्यांना पोट असणं शक्यच नाही.
फिटनेस
हां, सगळं त्यांचं चालण्यावर आहे. त्यामुळे ते नऊ किलो वजन त्यांनी मला कमी करायला सांगितलं, नऊ किलो.
नऊ किलो
आणि असं कॉन्ट्रॅक्टमध्ये होतं असं कमी करणार.
की मी नऊ किलो वजन कमी करणार.
आणि त्याच्या ट्रिक पण त्यांनी दिले होते मला की काय करता येईल, इतक्या लवकरात लवकर कसं करता येईल. सांगितलं चालेल ना.
हो हो.
तर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही बॉईल चिकन खायचं आणि गाजर खायचं. हां, तर त्यांनी तेवढंच खायचं, बाकी तुम्हाला संध्याकाळी कदाचित भूक लागण्याची खूप शक्यता आहे, पण काही खायचं नाही, एवढंच चिकनवरच ठेवायचं तुम्ही सगळं. आणि समजा तुम्हाला असं काही खावंसं वाटलं तर ताक प्या, हां, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे मला ते कर करता आलं, ती जवळपास कमी करता आलं. पण आपल्याकडं की परत मग <laughs> सोडलं झालं सोडलं, तर ते ते माझ्यासाठी चॅलेंज.
सोडलं की वाढलं.
मला वाटलं की ते आपण फॉलो करायला पाहिजे होतं, ते राहिलं आपल्याकडं. तर हे होतं माझ्यासाठी चॅलेंज की मला नऊ किलो इतक्या कमी दीड दोन महिन्याच्या काल कालावधीत कमी करायचं होतं, ते झालं. आणि पण इवन शूटिंग चालू असतानासुद्धा मी रोज चालायला आणि एक्सरसाइजला, परत रावणवाडीला एक तलाव होता, तिकडे तिकडे जायचो रोज. आणि तिथे तलावाला वर जाण्यासाठी पायऱ्या होत्या, मग त्या पायऱ्या चढून जायचं, परत यायचं, परत जायचं, नंतर मेंटेन राहिलं पाहिजे म्हणून ते केलं. तर मला वाटतं की ते चॅलेंज मी अजून कंटिन्यू करायला पाहिजे होतं, ते बरं झालं.
अजून एक आपण अजून एक त्यांना कॉन्ट्रॅक्ट करायला सांगूया की वजन कमीच राहील. पण हे डिरेक्टरचं विजन आहे. आणि जेव्हा मी मगाशी सरांशी बोलले ना, ते बोलले की पेपर वर्क असा रिसर्च नाही आहे या चित्रपटाचा, लोकांच्या अनुभवातनं आलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत, लोकांनी त्यांचे एक्सपिरियन्स सांगितलेत. खरं तर तेच एक्सपिरियन्स स्पीक्स असं आपण म्हणतो. डिरेक्टरचं विजन आम्ही बघणार आहोत सत्तावीस तारखेला घात या चित्रपटामध्ये. पण तुम्हाला त्यांच्याकडनं एक ब्रीफ आलं होतं या चित्रपटासाठी म्हणा किंवा त्या व्यक्तिरेखेसाठी म्हणा, तर ते काय राहील?
मला असं सांगितलं गेलं होतं की ती एक आदिवासी मुलगी आहे, कुसरी माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे त्या फिल्ममध्ये. ती एक आदिवासी मुलगी आहे आणि ती खूप स्ट्रॉंग मुलगी आहे. आदिवासी मुली काय काम करतात, रोजचं आपलं घरातलं जे काम आहे ते करून जे काही पैसे मिळतात त्याच्यानी उदरनिर्वाह त्यांचा चालतो. पण त्यातही ती एक डिसिजन मेकर आहे असं मला सांगितलं गेलं होतं. आणि मला सगळ्यात जास्त छान का वाटलं, कारण ती एकच फिमेल कॅरेक्टर आहे त्यात आणि सगळ्यात स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे ती. म्हणजे फिमेल कॅरेक्टर्स युजली बऱ्याचदा हल्ली नाही म्हणणार मी, पण काही ह्याच्यात थोड्याशा वीक दाखवल्या जातात, पण ह्याच्यात ती खूप स्ट्रॉंग, म्हणजे बीइंग अन आदिवासी तरी पण ती खूप स्ट्रॉंग दाखवली गेली आहे. सो त्यातच मला फार असं छान वाटलं की हे करायला फार मजा येईल असं वाटलं.
नाही, मला त्यांनी नरेशन दिलं होतं स्क्रिप्टचं आणि नंतर मी स्क्रिप्ट वाचलं. तर एक साधी गोष्ट आम्ही म्हणजे कलावंत करत असतो की दिग्दर्शक सांगताना कसं सांगतो, बोलताना त्याच्याकडनं काही पॉईंट्स अधोरेखित केले जातात, एखादा शब्द अधोरेखित केला जातो, ते कॅरेक्टरच्या स्टाईलने ते बोलायला लागतात नरेशन करताना. मग ते ते वेचून वेचून तसं ते झालं. अगदी असं असं चला मी तुम्हाला ब्रीफ देतो असं नाही झालं आम्हा दोघांमध्ये काही. पण आमचे एक सर नेहमी असं म्हणतात की तुम्हाला कधीही भूमिका करताना कधीही काही प्रॉब्लेम आला, जसं ख्रिश्चन लोकांचं बायबल असतं, जसं हिंदूंचं गीता असते, मुस्लिमांचं कुराण असतं, तसं तुमचं बायबल, कुराण, गीता हे तुमचं स्क्रिप्ट आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की काहीतरी अडतंय, काहीतरी अडतंय, तर go back to the script. तिथून तुम्हाला काहीतरी धागा सापडणार, एक थ्रेड सापडणार, तो ओढायचा, त्याचं बंडल आपोआप होतो. तर तसं या स्क्रिप्टच्या बाबतीत झालेलं आहे. तर ते तिथून मिळालं. आणि नॉर्मल केसमध्ये आपल्याकडे अजूनही खूप नटांची पद्धत आहे की फक्त स्वतःच्या लाईनला अंडरलाईन करतात, ह्या माझ्या ओळीत, ह्या माझ्या ओळीत, ह्या माझ्या ओळीत. दुसऱ्यांच्या ओळीमध्ये पण तुमचं कॅरेक्टर असतं, हे ते विसरलेले असतात. तर तिथून गोळा करून ह्याला म्हणजे मी भिडायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे <laughs>
खूप कमाल आहे हे. पण अ- अनेक एक्सपिरियन्सेस येत असतात आणि जेव्हा रिअल लोकेशन्सवर शूट होतात तेव्हा तर कमालच असतं. या सिनेमा घात या सिनेमाबद्दल मला सांगा, एखादी अशी मुवमेंट किंवा एक्सपिरियन्स जो आयुष्यभर लक्षात राहणार आहे, ते काय आहे?
नाही, मला असं वाटतं की रिअल लोकेशन्सला शूट करणं किंवा काही म्हणजे रिअल लोकेशन्सला शूट करताना बरेच चॅलेंजेस असतात. फॉर एक्झाम्पल आता दिवस म्हणजे दिवसाच्या उजेडात संध्याकाळी सहापर्यंतच आपण शूट करू शकतो आणि एवढे सीन्स शूट करायचे आहेत. सो ते मला असं वाटतं फार मोठं चॅलेंज असतं. टीम आणि क्रूला सांभाळणं ही हे एक वेगळं चॅलेंज असतं. पण फार मजा आली. मी म्हटलं तसं की गोष्टी घडत गेल्या आणि मला असं वाटत नाही की फार म्हणजे जितके दिवस दिले होते त्याच्यापेक्षा काही एक्सटेंड फार झालं असेल असं मला नाही वाटत.
सर?
जसं आपल्या कथेला भवताल काय हवा हे त्यांना माहीत होतं, दिग्दर्शकाला माहीत होतं की कुठं कशा कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये घडायला पाहिजे. तुम्ही जर सिनेमा बघितला असेल, ते जे हे लोकेशन बघितलं असेल, मुंबईत कुठे नाही येते, कुठेच नाही सापडणार तुम्हाला ते. आणि त्याच्यामुळं ती त्याची भव्यता त्याच्यात आहे. आणि त्यामुळं ते ते तादात्म्य पावणं म्हणतात ना की एकत्र एक एक जीव होणं, म्हणजे पा ती माणसं म्हणजे ती पात्र आणि ते लोकेशन एक जीव झालं आणि त्याची ती गरज होती आणि त्याच्याशिवाय ते होऊ शकलं नसतं. त्यामुळे तिकडे जाणं फारच गरजेचं आहे. पण ह्याची गंमत अशी होते की ॲक्च्युअल लोकेशनला शूट केलं की तिथल्या स्थानिकांचा उपद्रव असतो. नेमकं तसं काहीच नव्हतं तिथे.
ती माणसं फार कन्व्हिबल, ते फार असं समजून घेणारी माणसं होती. त्यांचा काही असं व्हॉइस नाही की इथे का शूटिंग करता, काय करता, परवानग्या घेतल्या का वगैरे, जे आपल्याकडे <laughs> असं घडत असतं. कुणीही दीड रुपयाचा नगरसेवक येऊन विचारतो परमिशन घेतली का वगैरे. <laughs> आणि मग आपण ते प्रोडक्शनमध्ये जाऊन निगोसिएशन करतात की काय भाई वगैरे, तसं काही झालं नाही. एकदा आम्ही पहाटे पहाटे शूटिंग करत होतो, एकदम पहाटे पहाटे, आणि तलावात तलावात एक सीन होता.
I think हो ते हां हां
मी आणि माझा एक सहकारी, आम्ही दोघं पोलीस लागलेत पाठीमागे आणि आपण आम्ही बोलतो की इथून पुढे कसं जायचं वगैरे. थंड पाणी आणि आम्ही उघडे, सगळं युनिट, सगळे स्वे स्वेटर वगैरे, टॉवेल वगैरे घेऊन. तर मी सीन केला, दोन तीन रिटेक झाले, सूर्य वर यायच्या आत ते संपायचं होतं. तर थंडीने आम्ही कापत होतो आणि तर गावकरी उभे होते काही सकाळी, ते म्हणले थोडी दारू देऊ का जाय तुम्हाला? नाही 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 अहो एवढं थंडीनं तुम्ही कापताय, थंडी थोडं गरमी आहे अंगात तुमच्या. म्हटलं नाही नाही नाही, तर हे असे असे ते अशी ती माणसं.
आणि साधी लोक, खरंच खरंच मजा आली, ॲक्च्युली मजा आली. आणि अशा ठिकाणी शूट करूनच आपल्याला तो अनुभव येऊ शकतो, कारण आपण इथे कुठेही शूट केला तर डेली सोपचं शूट केलं किंवा काही, तर आपण एक एक वर्षासाठी सहा महिन्यासाठी किमान असतो तिथे. पण आम्ही काहीच दिवसांसाठी होतो आणि आमच्या शिफ्ट्स अशा सकाळच्याच असायच्या, म्हणजे सात ते सात, आणि त्यातही आम्ही पाच वाजता तयार होऊन साडेपाचला तिथून निघायचो हॉटेलवरून आणि त्या लोकेशनला जायला. पण सगळं खूप छान झालं आणि खूप मजा आली आम्हाला.
एकदा माझा अडीचचा कॉल टाईम होता
मध्यरात्री?
रात्री अडीच, म्हणजे ही आपण झोपायचं की नाही झोपायचं, झोपलं तर चेहरा सुजणार, हां, त्याच्यामुळे ते असं ऑड कंडिशनला झालं जो आणि झोप येते आणि आणि मग बारा वाजेपर्यंत सगळं चालतं, मग बरोबर दीडला झोप यायला लागतं वगैरे, मग ती अशी परतवून लावायची वगैरे.
बापरे, चेहरा आणि मग झोप येत राहणार. बाप.
पण त्यांनी छत्रपालने फार प्रिसाईज केलं होतं, म्हणजे एवढंच करूया आपण, इथनंही करूया, एवढं करूया. आणि आणखी एक गोष्ट होती, कधी कधी कंटाळा वाटतो, पण क्लोज आहे तुमचा, तो तुमचा क्लोज आहे, तो सगळा क्लोज एकत्र करा. समजा मध्ये तुम्ही चुकलात तर आपण काय म्हणतो, ह्या जागी गेलो ना, तर पहिल्यापासून
वा वा, खूप मस्त.
त्याच्यामुळे तो एक ना एक रिदम राहतो राहतो एक रिदम राहतो, एक ठहराव राहतो, अशी एक लय राहते, त्याच्यामुळे ते फार सोपं जातं.
बरोबर,
जेव्हा मग डबिंगला जेव्हा तुम्ही बसता तेव्हा कळतं की हा हा ठहराव, हा खयाल चालला आहे व्यवस्थित.
म्हणून पहिल्यापासून घ्यायचं.
हा <laughs>
येस, खूप मस्त मस्त एक्सपिरियन्स घेऊन आलाय हा चित्रपट आणि सत्तावीस तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला, सत्तावीस सप्टेंबरला. काय प्रेक्षकांना अपील कराल थिएटरपर्यंत यायचं आणि हा सिनेमा पाहायचा?
मला असं वाटतं की हा एक्सपिरियन्स हा थिएटरमध्येच घेतला पाहिजे, कारण मी म्हटलं तसं की जंगल हे आजपर्यंत एक जंगल म्हटल्यानंतर त्यात बऱ्याच गूढ गोष्टी घडत असतात ज्या माहीत नसतात. ते कसं विक्राळही दिसू शकतं, मोठं दिसू शकतं, या सगळ्याचा एक्सपिरियन्स मला असं वाटतं सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन घ्यावा. आणि आत्तापर्यंत आमच्या प्रत्येक कलाकृतीला प्रेक्षकांनी पाठिंबा दाखवला आहे, प्रेम दिलं आहे, पाठीशी कायम उभे राहिलेत. तसेच यावेळेलासुद्धा मायबाप प्रेक्षक उभे राहतील, कारण आपण म्हणतो तसं प्रत्येक कलाकृती ही प्रेक्षकांसाठीचीच असते आणि त्यांच्या ते जेव्हा दाद देतात तेव्हाच ती मोठी होऊ शकते. तर तुम्ही सगळ्यांनी हा एक्सपिरियन्स तुमच्यासाठी आणला आहे, सो तो नक्की थिएटरमध्ये जाऊन बघावा.
या ओ टी टी प्लॅटफॉर्मने प्रेक्षकांची भूक खूप वाढवलेली आहे. म्हणजे अभिनयाच्या पण कक्षा फार रुंदावल्यात आणि कथावस्तूंच्याही कक्षा फार रुंदावल्यात. तर माझं सगळ्या प्रेक्षकांना असं म्हणणं आहे की तुम्हाला सांस्कृतिक भूक असेल, तुम्हाला काही वेगळं नवं आगळं वेगळं बघायचं असेल तर निश्चित हा सिनेमा बघायला या. आणि मला निश्चित खात्री आहे की मागच्या चार वर्षात उहापोह खूप झाला आहे, खूप पाणी वाहून गेले, तरी पण काही लोकांना असं वाटतं की हा सिनेमा मला बघायचा आहे. त्याच्यामध्ये फिल्म स्टुडंट्स आहेत, सिनेमाविषयी आस्था असणारी माणसं आहेत, फिल्मवाली माणसं आहेत आणि सामान्य प्रेक्षक आहेत. त्यामुळे ते जरूर येतील. पण तुम्ही या आणि चार लोकांना आणखी सांगा, कारण हा एक्सपिरियन्स तुम्ही विसरू शकणार नाही. धन्यवाद.
आणि मला असं सुद्धा वाटतं की ओ टी टीमुळे ना यूथला सवय लागली आहे पेसची, पेसी गोष्टी बघण्याची. आणि आपण जसं आता रील्स आणि ह्या सगळ्या गोष्टी बघतो ते आता एक सेकंदावर आल्या आहेत की पेशन्स थोडासा कमी झाल्यामुळे. पण ही फिल्म खरंच यूथसाठी आहे, डेफिनेटली यूथनी येऊन बघावी. आणि ती पेसीसुद्धा आहे. तुम्हाला बघताना कुठेही तुम्ही रेंगाळताय, अरे खूप वेळ गेला का या सीनमध्ये, असं कुठेही होत नाही आहे. व्हिज्युअली खूप पेसी आहे फिल्म, तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ती बघायला फार मजा येईल असं मला वाटतं.
So thank you so much इतक्या छान गप्पा मारल्या आणि ऑल the best तुमच्या दोघांना सत्तावीस सप्टेंबरसाठी. Thank you.
Thank you so much. Thank you Darshana.